नमस्कार, मी निलेश मोरे, युवासेना तालुका अध्यक्ष, मंडणगड. आज जो आपला इथं उपोषणाचा कार्यक्रम होता, जे आपले त्रस्त स्थानिक डंपर मालक आणि आपले जे रहदारीच्या याच्यामध्ये येतात ते सगळे ग्रामस्थ, अक्षरशः अख्ख्या तालुक्यावर धुळीचं वातावरण पसरलं, त्याला जबाबदार कोण हे संपूर्ण तालुका असेल किंवा आपला जिल्हा असेल ओळखून असतानासुद्धा प्रशासनाला वारंवार कायद्याच्या भाषेमध्ये पत्र व्यवहार करून किंवा काही गोष्टी करून अगदी प्रशासकीय लोकांच्या ऑफिसांमधनं खेटा मारूनही या जनतेला न्याय मिळाला नाही. त्याचं आज जे प्रत्युत्तर होतं हे या जनतेने किंवा जे स्थानिक डंपर मालक होते त्यांनी या उपोषणाच्या माध्यमातून आज आपल्या समोर मांडलेलं आहे. व्यथा एवढीच की ह्या आपल्या कोकणासारख्या ग्रामीण भागामध्ये राहणारा तरुण आजला जो ज्याचा कल गाव सोडून मुंबईला स्थलांतरित होत आहे, त्याला उपरोत आमच्यासारखी जी मंडळी आहे ती आज मुंबई सोडून गावाला गाडीच्या धंद्याच्या माध्यमातून इकडे स्थायिक झाली, परंतु तोही धंदा आमच्या तोंडातून हिरावण्याचा काहीतरी एक प्रयत्न होत आहे. त्याच्या अनुषंगाने आज आम्ही विरोधात उतरलो होतो. अगदी आज बघाल, आशापुरा माइन केम ही कंपनी चालते. कंपनीमध्ये जे गाड्या चालतात ह्या गाड्यांमध्ये एक 25 ते 30% गाड्या स्थानिक 6 चाकी गाड्या असतानासुद्धा बाहेरच्या 10 टायर आणि मल्टी एक्सल गाड्या येऊन आजही ओव्हरलोड अवैध वाहतूक चालते. त्याच्या विरोधातचा संप होता. काही गोष्टी आज आपण चर्चेला घेतल्या. अगदी प्रशासकीय अधिकाऱ्यांनी इथं आपल्याला योग्य प्रतिसाद देऊन त्याच्यावरती निरसन करण्यासाठी आपल्याला पुढच्या एक भेटीची वेळ दिलेली आहे. तरी आपण जे आता आजचं उपोषण आहे ते त्यांच्या संमतीनुसार की ते आता बोलले की आम्ही लिखित अर्ज देतो, त्यांचा लिखित अर्ज आपल्यापर्यंत पोच झाला की ह्या उपोषणाची सांगता होईल. परंतु सर्व या माझ्या तालुकावासीय ग्रामस्थांना किंवा माझ्या बांधवांना विनंती आहे की अशा प्रकारच्या काही गोष्टी होतील तिथं आपण सतर्क झालो पाहिजे. अगदी नाहक त्रास हा जनता सोसत आहे, कारण जो कर्मचारी वर्ग मंडणगड शहरामध्ये स्थित आहे तो कामानिमित्त रोज सकाळी वेळाच्या टोकापासून कामाला जाऊन संध्याकाळी परत येत असताना अगदी त्याच्या कपड्याची अवस्था किंवा त्याच्या शरीराची अवस्था ही त्या धुळीच्या साम्राज्यामध्ये इतकी धुळीस मिळाली आहे की ती गोष्ट आपल्या सर्वांना सहन करण्यासारखी नाही आहे. आणि परत आता आपल्या या रस्त्याचं काम चालू आहे, तुळशी आंबडवे रस्ता आपला जो आता काम चालू आहे त्याच्यामुळे रस्त्यावर पाणी मारणं असेल आणि ही अवैध होणारी किंवा क्षमतेपेक्षा जास्त होणारी वाहनांच्या संख्यांची वर्दळ याच्यामध्ये सर्रास रोज ॲक्सिडेंट होत आहेत. बाईकवरून स्लिप होऊन बाईक पडण्याचे घटना तर वारंवार दिवसाच्या होतच आहेत. हा त्रास लोकांना होत आहे. त्या त्रासाबद्दल आज आम्ही प्रशासनाला जागरूक करण्याचं काम केलेलं आहे. पाहूया आता याच्यानंतर.
मग या ज्या गाड्या बाहेरून आणल्या गेल्या आहेत यामध्ये स्थानिकाचा हात काही बाहेरचा कोणाचा हात आहे?
आता बोलायचं गेलं तर एक स्थानिकांचाच हात आहे आपला विषय. स्थानिकांचा हात बोलण्यापेक्षा ज्यांच्या गाड्या नाही आहेत, एका गाडी मालकाची व्यथा मी सांगू शकतो, बाकीच्याने जे काय त्यांच्या बेसवरती ज्यांनी कमिशनवरती गाड्या आणल्या असतील, परंतु काही लिमिट क्रॉस करून जे आता पैशाच्या दबावाखाली किंवा काही गोष्टी असतील, प्रशासनावरती त्यांचा अंकुश आहे असं त्यांचं म्हणणं आहे, ह्या गोष्टींमुळे त्यांची अरेरावी वाढली असेल. आम्हाला त्याच्याशी काही नाही फक्त, परंतु ज्या विभागामध्ये माईन धंदा चालतो आणि त्या विभागात त्या धंद्यासाठी पूरक अशा गाड्यांची संख्या उपलब्ध असताना सुद्धा फक्त एक कमिशनच्या पोटी जी लोकं बाहेरून गाड्या मागवतात त्यांना विनंती आहे, तुम्ही पण आमचे स्थानिक बांधव आहात, आम्ही पण तुमचे बांधव आहोत. तुमचाही पोट आहे, आमचाही पोट आहे. आमच्या पोटावर पाय देऊन जर तुम्हाला मोठं व्हायचं असेल तर मग याच्यासारखी चुकीची गोष्ट कोणतीच नाही. ह्या उपोषणाचा संदर्भ कुणीही वाईट घेऊ नये.